So hello everyone, welcome back to our channel. आणि आज आहे भोगी, तर भोगीच्या तुम्हाला व तुमच्या परिवारास माझ्यातर्फे खूप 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 शुभेच्छा. आज आहे भोगी, तर अर्थातच बनवली पाहिजे भोगीच्या दिवशी बनवणारी भाजी, मिक्स भाजी म्हणतात ज्याला, तीच आज रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आपल्या किचनमध्ये जाऊयात आपण आणि मी कशा प्रकारे भाजी बनवते ते तुम्हाला आज दाखवते. चला मग. इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम घेतलेला आहे घेवडा आणि त्याच्यानंतर आहे फ्लावर, तो सगळं थोडं थोडं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं घेवडा आहे, मला वाटतं हा पण घेवडाच असावा कदाचित किंवा पावटा असावा, सो ते अख्खं घेतलेलं आहे. आणि इथे गाजर घेतलेलं आहे, हा पावट्याच्या बिया घेतलेल्या आहेत, इथे आहे तुरीच्या शेंगा, थोडासा हरभरा घेतलेला आहे मी इथे, आणि इथे घेतलेला आहे वाटाणे, इथे घेतलेले आहे बीन्स म्हणजेच त्याला म्हणतात परसबी, आणि हे मी बोर आणि इथे शेंगदाणे घेतलेले आहे. ऑलरेडी मी शेंगदाणे इथे भिजत घातलेले आहे, त्याच्यामुळे हे मला त्या भाज्यांमध्येच भेटलं होतं म्हणून जस्ट ठेवलं होतं. इथे बोर घेतलेला आहे, थोडंसं इकडे गवार घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे एक वांगे घेतलेलं आहे. मी वांगेला कापलेलं नाही टाकायचं असेल तेव्हा मी वांगे यूज करेन. बोर घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो आता फक्त आपल्याला स्टार्टिंगला वाटण तयार करून घ्यायचं आहे. सो सर्वप्रथम मी एक सात आठ ल लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत इथे अशा प्रमाणे. त्याच्यानंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, थोडासा अद्रक घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे सुकं खोबरं असतं, माझ्याकडं ओलं होतं म्हणून मी ओलं वापरते, तुमच्याकडं सुकं असेल तर तुम्ही सुकं पण वापरू शकता. माझ्याकडं ओलं अवेलेबल होतं त्याच्यामुळे मी ओलं घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी अख्खे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरा, थोडेसे तीळ एक चमचा घेऊ शकता, आणि थोडंसं अर्धा चमचा मी खसखस घेतलेला आहे. जर का तीळ घालत असाल तर उत्तमच आहे, काही टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आणि जर का खसखस असेल तर टाकलेलं अधिक उत्तम आहे, तर ते तुमची मर्जी, तुम्ही टाकत असाल तर टाकू शकता, असं काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, मी हे सगळं थोडं पाणी घालून आता वाटून घेणार आहे छान. हे बघा, थोडंसं पाणी घालून व्यवस्थित छान वाटून घेणार आहे हाताला. हे बघा, हे सगळं मिश्रण जे आहे ते मस्तपैकी मी वाटून घेतलेलं आहे बारीक. आता आपण फोडणीकडे वळूयात. तर सर्वप्रथम एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मस्त आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपण सगळे भाज्या जे आहेत ते आपण भाजून घेणार आहोत.
सगळ्या भाज्या आपण या तेलावरती मस्त खरपूस असं परतून घेणार आहोत. असं सुरुवातीला कधी भाज्या तुम्ही परतून घेत नसाल, भाजी करत नसाल, तसं हे नक्की करून बघा. त्याने काय होतं, मस्त तेलावर हे सगळे दाणे ना मस्त चटचटले जातात, भाजले जातात आणि भाजीला एक स्मोकी किंवा गावरान फ्लेवर येतो. त्याच्यामुळे छान अशा भाज्या सगळ्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे छान थंड होण्यासाठी ह्याला पसरवून ठेवूयात आपण. आता त्याच कढईमध्ये मी मस्तपैकी थोडंसं तेल घेत आहे. तेल छान कडकडलं की मी त्याच्यामध्ये मध्यम एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये त्याला पण. टमाटर टाकून घ्यायचा आहे. एक छोटा टमाटर घेतलेला आहे मी. तुम्ही प्युरी पण करून घेऊ शकता टमाटरची. मी असंच कापून टाकलेला आहे. मस्तपैकी ह्याला पण भाजून घ्यायचं आहे दोन मिनिटं. आता मस्त टमाटर भाजलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण आपला लाल तिखट घालून घेऊया. घरगुती माझा लाल तिखट आहे हा. थोडंसं हळद पण घालूया. छान मिक्स करून घेऊया. ह्याला छान तेल सुटलेलं आहे. आपलं छान वाटून घेतलेलं वाटण जे आहे ते आपण संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊयात आता. आता या मसाल्यामधून मस्त तेल सेपरेट झालेलं आहे. मसाला एकदम छान भाजलेला आहे. आता ह्या स्टेजमध्ये आपण आपल्या भाज्या सगळ्या घालून घेऊयात. भाज्यांना मस्त भाजून घेतल्यामुळे त्याचा रंग आणि चव पण एकदम मस्त येते. रंग पण बघा किती सुंदर दिसतोय. भाजी ना जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त घट्ट पण करायची नाही. थोडीशी चपाती किंवा भात, भाकरी याच्यासोबत खाता यावी इतपत आपण त्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित छान ग्रेव्ही टाईपमध्ये बनवून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडंसंच पाणी घालून आपण त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि भाजीमध्ये पाणी जे आहे ते गरम पाणीच यूज करायचं आहे, थंड पाणी अजिबात मिक्स करायचं नाही अजिबात. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ पण घालून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आता ह्याला एक उकळी आल्यानंतर त्याला आपण छान झाकण लावून एक सात ते आठ मिनिटापर्यंत मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. आता ही भाजी मस्तपैकी आपण चपाती किंवा भाकरीसोबत खाणार आहोत, पण या भाजीसोबत बाजरीची भाकरी खूप अप्रतिम लागते, म्हणून मी बाजरीची भाकरी बनवत आहे. तुम्ही मस्त चपाती वगैरे किंवा ज्वारीची भाकरी किंवा भात वगैरे ह्यासोबत खाऊ शकता. मी मस्तपैकी याला वरून तीळ वगैरे लावून, म्हणजे संक्रांतला किंवा भोगीला म्हणा ज्याचं मान असतो पद्धतीने मी बनवत आहे. छान आपल्याला मस्त. आता वेगळं काय सांगू तुम्हाला, त्याला आता मी पाणी लावून घेत आहे. नवीन वेगळं काय सांगायचं सगळ्यांना तर माहीत आहे, पण अशा पद्धतीने मी भाकरी बनवते. आता इथं आपली भाजी पण छान मस्त झालेली आहे. हे बघा, एकदम छान तेल सुटलेलं आहे याला पण. ह्याच्यामध्ये मी मस्त तीळ घालून घेत आहे वरून आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते. भाजीचा वास इतका सुंदर येतोय, इतका सुंदर येतोय, मी काय सांगू तुम्हाला. नक्की अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपली छान भाजी तयार झालेली आहे, तर आपण ह्याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. गाईज, आपली मस्त भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने आणि कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. सो कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज ट्राय करून बघा अशा पद्धतीने तुम्ही भाजी, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला मग नेक्स्ट ब्लॉगसाठी till then take care and bye bye.